आवाड यांनी जे कृत्य केलं ज्यांनी या देशाची घटना लिहिली आणि ज्यांना या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत आणि या देशाच्या अखंडता राखण्यामध्ये ज्यांचं फार मोठं योगदान आहे ते परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो हा फाडण्याचं जे म्हणजे अतिशय वाईट कृत्य केलं ज्याला आपण शब्दामध्ये सुद्धा हे करू त्यांचा निषेध त्यांचा अधिकार भारतीय जनता पार्टी सातारा शहर तालुका आणि जिल्ह्याच्या वतीनं आज इथं करण्यात आला आहे राष्ट्रवादी पवारसाहेबांच्या गटाची जी आहे ही नेहमी आपल्याला सांगतात की पुरोगामी विचाराचे आम्ही आहोत आणि सगळ्यांना आम्ही एकत्र घेऊन चालतो असं नेहमी सांगण्याचं काम करतात इलेक्शनमध्ये सुद्धा यांनी लोकांमध्ये हेच बिंबवण्याचा प्रयत्न केला की खऱ्या अर्थानं बहुजन समाजाचा आणि पुरोगामी विचाराचे आम्ही आहोत त्यामुळे आम्हीच तुमचं प्रतिनिधित्व करू शकतो भारतीय जनता पार्टी तुमच्यावर अन्याय करणार पण आज खरा चेहरा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा इथं उघडकीस आला आहे ने त्यांचे नेते आणि जबाबदार नेते ते असे काही म्हणजे पहिल्या पळीतले किंवा ज्याला आपण अगदी ह्याला म्हणतो असं नाही अतिशय वर्षापळीतले त्यांचे नेते आहेत त्यांनी असं कृत्य करणं जे समाजामध्ये एक वेगळा संदेश देण्याचं काम हे जितेंद्र आव्हाडांनी केलं आहे त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाचं एक महान नेतृत्व त्यांचं होऊन गेलं त्यांनी एकतर संविधान हे आपल्या सर्वांसाठी जे लिहिलं आहे अनेक वेळेला आपण हे बोलून दाखवतो की आज देशामध्ये जाती पाती पंथ भाषा हे अनेक आपल्या येतात पण आज भारतीय म्हणून एकत्र राहण्याचं काम, एक काम जे आहे एकत्र बांधून ठेवण्याचं काम जे आहे एवढं सगळं देशात असताना पण आज हे जे अगदी हिंदू मुस्लिम हे ख्रिश्चन सगळे आपल्याकडं धर्म पण वेगवेगळे आहेत सिख असतील असे वेगवेगळे धर्म पण या देशामध्ये आहेत पण तरीही आपल्याला भारतीय म्हणून एकत्र ठेवण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानाच्या माध्यमातून केलं आहे सर्वसामान्य माणूस असू दे किंवा कुणी असू दे प्रत्येकाला अधिकार तोच समान अधिकार देण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे आणि त्यांच्याबद्दल असं कृत्य करणं हे अतिशय लाजीरवाना आहे निंदाजनक आहे आणि त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध करतो आणि जितेंद्र आव्हाडांवर कडक कार्यवाही या त्यांच्या कृत्याबद्दल शासनानं करावी अशी मागणी सुद्धा सर्व सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही करतो म्हणजे गुन्हा माफ नाही होत्या उद्या कुणी काही करेल उद्या आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल उद्या कोणतं काय तर बोलत आणि मुलाला आम्ही माफी मागतो मग असं नाही ना मी ही पद्धत पडून जाईल की काहीतरी बोलायचं महापुरुषांबद्दल देशातल्या म्हणजे सगळ्याच महापुरुषांबद्दल सर्व <coughs> ह्याच्यातल्या बोलायचं आणि काहीतरी वेगळेपणा दाखवायचं परत म्हणायचं मी माफी मागतो आहे ह्याला अर्थ नाही तुम्ही जबाबदार सामाजिक राजकीय ह्याच्यात काम करणारे एक जबाबदार नेते आहात तुम्ही मंत्री म्हणून काम केले आणि असं असताना पण हे जे तुम्ही कृत्य केलं आहे हे माफी मागण्याच्यासुद्धा ह्याचं नाही त्यांची माफी माग मान्य समाजाला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर चालणाऱ्या कुणालाच त्यांची माफी मान्य होणार नाही त्याचा काही अर्थ नाही हे आता स्वतःच्या कृत्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न चाललाय आमची मागणी की त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे बाबा ज्यावेळेस त्यांनी बोललेले त्यावेळेस भाजप रस्त्यावर नाही उतरले असा लोकांचा आरोप आहे नाही बोलले म्हणजे असं काय त्यांच्याबद्दल वाईट किंवा त्यांचा असा फोटो कुठं फाडला वगैरे असं काय किंवा काय असं काय म्हणायचं त्यांचा अपमान होईल किंवा असं नाही आहे ना हे म्हणजे सरळ सरळ शरर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्ही आहे बरं फोटो तुम्हाला दिसतोय ना कुणाचा आहे तो काही शिवेंद्र फोटो तिथं नव्हता की त्याला नाव दिलं होतं असं काही वेगळं आणि का असं नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता तुम्ही तो फाडला तुमच्या हातात तुम्हाला कळत होत एवढं कळत असताना पण ह्याला हे नाही हे जाणून बुजून समाजामध्ये थेट निर्माण करण्यासाठी आणि मी काहीतरी वेगळा आहे त्यांना नेहमीच तुम्ही बघा त्यांना एक हे आहे की मी काहीतरी वेगळं आहे मागंसुद्धा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी ते अफजल खानांच्या एक वक्तव्य केलं होतं मला आठवत असलं तर सोशल मीडियावर अजूनसुद्धा ते आत्मपर्यंत फिरत असतं सवय आहे की मी त्यांना दाखवायची त्यांना सवय आवाड्यांनी ज्यावेळेस फोटो फाडला पण त्या फोटो फाडण्याच्या आधी त्यांनी सौदार तळावर मनुस्मृतीचे दहन केलेले होते आजचं जे आंदोलन झालं बाबासाहेबांचा फोटो चालला त्याबद्दल निषेध व्यक्त केला परंतु कुठेही मनुस्मृतीचं दहन केलं याचा निषेध केला गेला नाहीये तुम्ही त्याचं समर्थन करताय का मनुस्मृतीच्या बाबतीमध्ये जे आता जी वाद झालाय त्या ह्याच्यामध्ये काय अभ्यासक्रमामध्ये शासन त्याच्याबद्दल योग्य निर्णय घेईल सगळ्यांच्या भावना सगळ्यांचं हे समजून शासन काय म्हणजे महाराष्ट्रातले जे हे आहेत त्यांच्या विचाराच्या विरुद्ध सरकार आहे असं नाही आमचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब आहेत आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत अजितदास आहेत यांना महाराष्ट्रातल्या जनतेचं महाराष्ट्रातल्या लोकांची जी काही हे आहे ती कळतं नक्की त्याच्या बाबतीत पण जे काय वादंग जे आहे त्याच्यावर उठलंय त्याच्याबद्दल योग्य मनुस्कृतीचं जे दहन झालंय त्या घटनेकडे आपण कसं वागतात हे बघा हे दहन करणं आणि हे जे आहे म्हणजे जुन्या काय म्हणायचं महापुरुषांच्या बाबतीत हे करणं किंवा जे आहे हे फक्त फॅशन आहे फ्लॅश होण्यासाठी चाललेलं आहे ह्याच्यातनं यांना या लोकांना काही वेगळं करायचं नाही यांना नुसतं स्वतःचं नाव झालं पाहिजे आणि स्वतः आणि जाती जातीत ते निर्माण झाली पाहिजे हा उद्योग आहे हे थांबलं पाहिजे अशी आमची मागणी आहे बाकी शासन योग्य निर्णय त्याच्यावर करतो पुढे जाऊ नका थांबा येतात अरे रसारस्यात करायचं काय करायचं काय मुंडी जनता भारतीय जनता परतीच डॉक्टर बाबा